नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलंच असेल, कच्चा बटाटा आणि वरीचे तांदूळ म्हणजे भगर यापासून आपण आज मऊ लुसलुशीत अशी इडली बनवणार आहोत. तुम्हाला प्रश्न तर पडलाच असेल, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. सुरुवातीला आपल्याला सर्व बटाटे सोलून घ्यायचे आहेत. तर ही तिन्ही बटाटे आपण सोलरच्या सहाय्याने व्यवस्थितपणे सोलून घेऊया. तिन्ही बटाटे सोलून झालेली आहेत, ती आपण पाण्यामध्ये घालून ठेवूया, म्हणजे त्याचं एक्स्ट्राचं जे स्टार्च असेल ते सर्व निघून जाईल. तर बटाटे आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता काय करायचे आहेत, ही बटाटी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहेत. उपवासाला नेहमी काय बनवायचं हे आपल्याला नेहमीच प्रश्न पडलेला असतो, तर त्यामुळे ही झटपट होणारी रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. अगदी हे करायला वेळसुद्धा लागत नाही, तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. तर बोलता बोलता आपले तिन्ही बटाटे येथे बारीक चिरून झालेली आहेत. तर ही बटाटी आपल्याला आता स्टार्च निघून जाण्यासाठी थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहे. एक 5 ते 10 मिनटं आपण ही बटाटी पाण्यामध्ये ठेवून देऊया. तर येथे 5 ते 10 मिनटं झालेली आहेत. आता काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ही जे बटाटी आहेत त्याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. सर्व बटाटी आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. तर सर्व बारीक चिरलेली बटाटी मिक्सरमध्ये घालून झालेली आहेत. आता काय करायचं आहे, मिक्सरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि त्याची बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता इडली बोलल्यावर आपल्याला चटणी तर लागणारच. आता आपण चटणी कशी करायची ते बघून घेऊया. तर मी येथे मोजून 4 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत, त्याची सालं काढून घेतलेली आहेत. शेंगदाण्यांसोबत आपल्याला मिरची, तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरची घेऊ शकता. आता मी मोस्ट ऑफ चटणीमध्ये लिंब टाकते, पण आज माझ्याकडे आंबा होता म्हणजेच कैरी होती, तर त्यामुळे थोडीशी कैरी आपण या चटणीमध्ये घालून घेऊया, म्हणजे चटणीला छान अशी चव येईल. तर आपली कैरी कापून झालेली आहे, थोडंसं मीठ घालून घेऊया आणि मिक्सरमध्ये त्याची बारीक अशी पेस्ट करून घेऊया. तर इथे आपली मिक्सरमध्ये बारीक पेस्ट झालेली आहे. आता आपल्याला जेवढं हवं त्याप्रमाणे पाणी घालून पुन्हा आपण त्याची पातळ अशी चटणी बनवून घेऊया. अजून थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे आपली परफेक्ट अशी चटणी तयार होऊन जाईल. थोडं पाणी घालून घेऊया आणि परफेक्ट अशी आपली चटणी येथे तयार झालेली आहे. तर ही चटणी आपण एका बाउलमध्ये सुद्धा काढून घेऊया.
तर चटणी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या चटणीला ना मस्तपैकी तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर तडका द्यायची छोटीशी कढई ठेवून घेतलेली आहे. गॅस चालू केलेला आहे. आता आपल्याला फक्त एक चमचाभर म्हणजे तेल घ्यायचं आहे यामध्ये. तर फक्त एक पळीभर, छोटी पळी आहे तेवढं तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल मस्तपैकी तापू देत, मग त्यामध्ये आपल्याला जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. तर तेल मस्त तापलेलं आहे, वाफा येताना दिसत आहेत तुम्हाला. आता जिरं मस्त फुललं पाहिजे. तर जिरं मस्तपैकी फुललेलं आहे. आता ही फोडणी आपण आपल्या चटणीवर घालून घेऊया आणि चटणी चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित ढवळून घेऊया. तर येथे आपली इडलीसोबतची परफेक्ट अशी चटणी तयार झालेली आहे. तर आता आपल्याला उपवासाचे तांदूळ म्हणजेच वरई भगर घ्यायची आहे. तर हे वरीचे तांदूळ मी ऑलरेडी स्वच्छ कापडाने पुसून घेतलेले आणि निवडूनसुद्धा घेतलेले आहेत. या वरीच्या तांदळाची आपल्याला मिक्सरमध्ये बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तर ते आपण मिक्सरला लावून घेऊया आणि त्याची बारीक अशी येथे पावडर झालेली आहे. आता ही वरीचे तांदळाची पावडर मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते आणि आपण जी मगाशी बटाट्याची पेस्ट केलेली ती सुद्धा या वरीच्या तांदळामध्ये घालून घेतलेली आहे. बटाट्याला स्टार्च जास्त असल्यामुळे त्या बटाट्याचा कलर थोडासा बदललेला आहे. आता त्यामध्ये 2 चमचे दही घालून घेऊया. दही आपल्याला ताजं घालायचं आहे आणि तसेच चवीपुरते मीठ घालून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर येथे आपण सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. तसेच या मिश्रणामध्ये आपल्याला पहिलेच पाणी घालून घ्यायचं नाही आहे, कारण की दह्याचं आणि बटाट्याचं जे स्मॅश केलेलं पाणी आहे ते व्यवस्थित त्यामध्ये मुरल्यानंतरच आपल्याला ज्या वाटीने आपण भगर घेतलेलं त्या वाटीतलं फक्त अर्धी वाटी पाणी आपल्याला येथे घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व मिश्रण आपण व्यवस्थितपणे एकत्रित करून घेऊया आणि एक फक्त 15 मिनिटासाठी आपल्याला हे तसंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे आता आपली 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्या वरीचे तांदूळ जे काही आहे ते मस्तपैकी फुललेले आहेत. पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया आपण हे सर्व साहित्य. आता आपल्याला ह्या बॅटरमध्ये इनो घालून घ्यायचं आहे. इनोच्या ऐवजी तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा घालू शकता. तर इनो घातल्यानंतर तुम्ही आता बघू शकता येथे आपल्या मिश्रणाला बबल्स यायला स्टार्ट झालेले आहेत. आता हे पूर्ण मिश्रण व्यवस्थितपणे आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते की आपले मिश्रण इनो टाकल्यामुळे कसे हलके झालेले आहे आणि मस्तपैकी फुलून आलेले आहे. इनो टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्युअस स्टरिंग करायची आहे, म्हणजे त्यामुळे आपले बॅटर व्यवस्थितपणे एकत्रित होईल आणि सगळं इनो सगळीकडे व्यवस्थित पसरलं जाईल आणि मिक्स होईल. तसेच हे मिश्रण आपल्याला एकाच डायरेक्शनने मिक्स करून घ्यायचं आहे.
मिश्रण व्यवस्थित ढवळल्यानंतर आपल्याला इडलीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थितपणे तेल लावून घ्यायचं आहे. तर पळीच्या साहाय्याने सर्व मी तेल घालून घेतलेलं आहे आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित स्प्रेड करून घेतले आहे. तर आता आपण जे तयार करून घेतलेलं बॅटर आहे वरी बटाटा इनो याचे, ते मिश्रण आपण सर्व इडलीच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. किती सोपी रेसिपी आहे ना आणि पटकनसुद्धा होणारी आहे. तसेच ह्याच्या इडल्या तर एक नंबरच होतात, एकदम मऊ लुसलुशीत अशा ह्याच्या इडल्या होतात. तुम्ही उपवासाच्या वेळेला ही डिश नक्कीच करू शकतात. नवरात्रीचे उपवास, संकष्टी, अंगारकी आणि असा कोणताही तुमचा फास्ट असेल त्यावेळेला या इडल्या नक्कीच एकदम इन्स्टंटमध्ये बनवू शकता. तर दोन्ही इडली पात्रांमध्ये आपण इडलीचं बॅटर घालून घेऊया. सर्व भांड्यांमध्ये इडलीचं बॅटर घालून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, मी अगोदरच गॅसवर पाणी उकळत ठेवलेलं इडलीच्या भांड्यामध्ये. तर ह्या इडल्या आपण इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून देऊया स्टीमसाठी. तर भांडं ठेवल्यानंतर आपल्याला बरोबर 15 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर 15 मिनिटानंतर मस्तपैकी आपल्या छान अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी त्या काढून घेतलेल्या आहेत. इडल्या गरम गरम असतानाच आपल्याला काढायच्या नाहीत, थोडे 5 मिनटं थांबायचे, नाहीतर मग इडली पात्राला आपल्या इडल्या चिटकतात. तर बघितलेत ना, एकदम छान अशा आपल्या इडल्या येथे तयार झालेल्या आहेत आणि इडल्या निघताना सुद्धा एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट अशा निघत आहेत. तसेच आपले बॅटरसुद्धा परफेक्ट तयार झालेले होते आणि पात्राला तेलसुद्धा लावल्यामुळे ह्या इडल्या एकदम मस्तपैकी निघालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी उपवासाच्या दिवशी नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. इडल्या तर छानच होतात पण चवीला सुद्धा भन्नाट लागतात. तर येथे मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवत आहे. तुम्ही त्याचा स्पॉन्ज बघू शकता, एकदम सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत अशा आपल्या इडल्या झालेल्या आहेत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच याची लिंक तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत नक्कीच शेअर करा आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.